नमस्कार मैत्रिणींनो, उद्या independence day आहे, त्याच्यासाठी आपण बनवत आहोत सुंदर अशी रांगोळी. तर चला मग सुरुवात करूया. मोराचा शेप मी काढत आहे. मोराची रांगोळी आपण इथं काढूया.
तो क्या है कि ये पार्टी तुम लोगों के स्टैंडर्ड से कुछ ज्यादा बड़ी है। तो अब प्रॉमिस करो तुम लोग नहीं आओगे। ठीक है, प्रॉमिस करते हैं हम नहीं जाएंगे। तो एक्सक्यूज मी, मुझे जाना होगा, बॉल की तैयारी जो करनी है।
या पद्धतीने आपण मोराचे पंख बनवत आहे मी. खूप सोपी आणि सुंदर दिसते ही रांगोळी, नक्की तुम्ही ट्राय करा. या ठिकाणी एक फूल मी बनवलं आहे. बघा, छानशी आपली रांगोळी तयार झाली आहे.
ये जगह तो कमाल की है। एल्फ्रेड ने तो हम सबका इंट्रोडक्शन दे दिया है। तुम लोग क्या कर रहे हो? सुपर ड्यूक को जहाँ जाना होगा जाएगा। एक मिनट रुको। एल्फ्रेड, मुझे वॉशरूम जाना है, पता है ना क्या करना है?
या पद्धतीने मी सर्कल शेपमध्ये डॉट दिलेत आणि त्याला असं बोटाच्या साहाय्याने पाठीमागे ओढून घ्यायचं, म्हणजे आपली सुंदर डिझाईन तिथे तयार होते. या पद्धतीने परत एक एक डॉट मी इथे देते.
मुझे इस जगह की आदत डालनी होगी। हाँ, तुम मुझसे मिलने आ सकते हो या शायद तुम मुझसे मिलने यहाँ आओगे।
मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या नवीन नवीन डिझाईन टाकत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येतील. परत आपण त्याला डॉटला असं बोटाने आतल्या साईडला बोट ठेवायचं आणि त्याने असं पाठीमागे ओढून घ्यायचं. सुंदर अशी आपली जाळी डिझाईन तयार होते. बघा किती सुंदर आपली सोपी रांगोळी तयार झाली आहे.
आता याच्यावरती एक मी मोठा थोडा डॉट देते, एक एक डॉट द्यायचा असा,
टेबल है जिस पर आप बैठ सकते हैं।
आणि याला बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. बघा किती सुंदर दिसत आहे रांगोळी.
लगता है पंपकिन गोल हेडेड होगा। ये तो बहुत फास्ट है। मीडियम सी डांस तो तुम्हें ऐसा क्यों नहीं कहा?
बघा आपला मोराचा पिसारा आपण काढूया आता. पिसारा म्हणते वरती तुरा असतो मोराचा तो. या पद्धतीने मी वरती मोराचा तुरा इथं काढलाय.
मुझे लगता है तुम दोनों बहुत प्यारे कपल हो।
ते मोराचा डोळा बनवला. आता याच्यामध्ये आपण रंग भरूया. आपण 15 ऑगस्ट साठी रंगोळी काढतोय. वरती मी केशरी रंग देते इथं. तर ही अशी लाईन मी ड्रॉ केली आणि आउटलाईन बनवली. आणि त्याच्यामध्ये इथं आपण वरती केशरी रंग आपल्या झेंड्याचा राष्ट्रध्वजाचा रंग आपण या सर्कलमध्ये मी भरत आहे. आपण जी डिझाईन बनवून घेतली ते त्यामध्ये. आणि हा हिरवा रंग इथून खाली मी हिरवा रंग भरते याच्यामध्ये. खूप झटपट आणि सुंदर अशी रांगोळी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. इथे मी हिरवा रंग भरला आहे आणि मध्ये व्हाईट रंग इथं भरते मी.
असल में ऐसा करने वाले होते हैं जंगली। मुझे क्या कहा? सही सुना तुमने, तुम जंगली हो। इस शब्द को मैं हल्के में नहीं लूंगा।
या पद्धतीने आपल्या राष्ट्रध्वजाचा रंग इथं दिला आहे. ते मध्ये अशोक चक्र बनवायचं आहे, त्यासाठी माझ्याकडे झाकण आहे छोटं, असं झाकण असेल ते वापरा. आणि निळ्या रंगाचे असे आपण डॉट देऊया अशोक चक्र बनवण्यासाठी.
रैकेट स्लिप हो गया, तुमने जानबूझकर किया है।
तुमच्याकडनं असं व्यवस्थित ठिपके नसतील पडत तर तुम्ही इथं फेविकॉल बॉटलचा वापर करा, त्याने सुंदर अशी तुम्हाला जेवढ्या आकाराचा हवा आहे तेवढ्या आकाराचा ठिपकाही काढता येतो. शिकत असाल तर तुम्हाला सुरुवातीला जमणार नाही, त्यामुळं चा वापर करायचा आहे. आणि आता स्केच पेन आहे माझ्याकडे, त्याच्या साहाय्याने आपण हे जे डॉट काढले आहेत त्याला असं आतल्या साईडला ओढायचं. इथे आपण अशोक चक्र काढलं आहे झेंड्यामध्ये.
ये गया केक के ऊपर, पर नहीं, केक तो केक है। स्वादिष्ट।
बघा किती सुंदर आपला राष्ट्रध्वज इथं दिसत आहे. आता आपल्या मोरामध्येही आपण रंग भरूया. त्यामध्ये
मुझे अच्छा नहीं दिख रहा है।
मी निळा रंग दिला, त्याच्यानंतर हिरवा,
पहले उसकी अगर चाकू बुरी हुई तो ये देखो, सॉरी, मैंने अभी साफ किया है।
त्याच्यानंतर पिंक.
तुम किस पर हंस रहे थे? झूठ, आराम से। ये लो। वो तो कुछ कमाल की टॉपिंग्स हैं। चलो पर्पल ट्राई करते हैं।
या पद्धतीने मी याच्यामध्ये रंग दिला आहे.
और ये तो कमाल लग रही है। कमाल, बिल्कुल पक्का।
त्याच्यामध्ये मी पिवळा रंग देते.
नहीं, पर ये तुम्हारा नहीं है। मेरा के पास एक आइडिया है। बिल्कुल नहीं।
नींबू कैंडी बनाओ। शानदार आइडिया। अब फ्रॉस्टिंग। ये हम चले। खूब सारे कलर डाल दो। और अब क्रीम। शुक्रिया लड़की। चलो चालू करें। 1 2 3, खोलो।
या पद्धतीने
परफेक्ट कैंडी बार। इस तरह के केक के लिए बिल्कुल शानदार चीज।
साईड साईडने निळा रंग इथं
ओह, कमाल का काम। अब मेरा। हम सब जानते हैं केक कैसा दिखता है। क्या ये सबरी के लिए एक तोहफा हो सकता है? मुझे लगता है हाँ। इस बदबूदार को लो और किसी पता लगने वाली जगह पर रख दो।
या पद्धतीने मी आपल्या मोरामध्ये रंग दिला.
मजे का स्मेल।
तुमच्या आवडीने तुम्हाला रंग जसा द्यायचा आहे तुम्ही देऊ शकता.
चॉकलेट कपकेक बिल्कुल कमाल की है।
आता हे मोरपीस आहे, त्याच्या असं साईडने मी बॉर्डर करते आहे ब्ल्यू रंगाची.
और वो सुनहरी है। जैसे कि केक के खजाने। हाँ, ओह, ये तो बहुत ही कमाल है। ओह, रैपर भी जादू करता है। Very cool. Reuse, reduce, recycle. Wow. Creme de la creme को भूलना मत। Chocolate ball.
याच्यामध्ये
करारी, जोरदार, महंगी।
हिरवा रंग दिला इथं.
उसे खाकर देखो होबो जूनियर। और ये हुआ पूरा। क्या केक? ये क्या कॉम्बो है। और वो भी सच में। ये सांसें तो कमाल की होने वाली हैं। ये गए स्क्यूवर्स। हैंड करने के लिए।
त्यानंतर इथं हलका असा पिवळा रंग मी थोडा थोडा देते.
लड़की, समय है चखने का। ये तो बुरा है। और अब रोना शुरू कर देना। और ये तो
त्यानंतर असा थोडा पिंक पिंक कलरमध्ये मी त्याच्या
कभी मत डरना।
देते थोडासा.
एक अपना जादू दिखाओ। ये सब बढ़िया कर देगा।
आणि आता स्केच पेननं
मुझे शुक्रिया कहने की जरूरत नहीं।
आपण त्याला असं
तुम्हारी बारी।
पानामध्ये जसं आपण रेषा देतो तसा रेषा मी ते काढते,
बनवा दिया।
ज्याने तो आपला मोरपीस जसा असतो तसा त्याला थोडा लुक येईल.
या पद्धतीने काढला आहे. त्यानंतर या फुलामध्ये या पद्धतीने पिंक कलर इथं मी भरला आहे. तुम्हाला जो रंग द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. बघा किती सुंदर उठून आपली रांगोळी दिसत आहे. आता आपण हे जे डॉट काढले आहेत त्याला पेन किंवा असा एखादा खराब झालेला स्केच पेन किंवा पेन्सिल किंवा मग माचीसची काडी असेल ना, त्याने आपण असं सर्कल करायचं त्याला, म्हणजे अजून छान वाटतं, छान वाटते. तिची एक प्रकारची सुंदर अशी डिझाईन तयार होते. घरात पडलेल्या ज्या वस्तू असतात त्याच्यापासूनही आपण छान छान रांगोळी बनवू शकतो. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि आता इथे जो आपला स्पेस राहिला आहे थोडा, तर त्याच्यामध्ये आपण या पद्धतीने इथे मी आता एक फूल काढत आहे.
तो कुछ और ही है यार, नीला है सच्चा। वो मामा
असं 3 पाकळ्यांचं फूल इथं मी बनवलं आहे. आता त्याच्यामध्ये रंग भरते मी आणि याच्यामध्ये ऑरेंज कलरचा ठिपका देते मध्ये.
आइसक्रीम केक। क्या मैं सैलड के लिए थोड़े
बघा, आणि आता या मोरपिसामध्ये एक असा ऑरेंज कलरचा मध्ये एक ठिपका देते. बघा किती छान आपली रांगोळी तयार झाली आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत येईल. आता आपण मोराच्या चोचीमध्ये लाल रंग आहे माझ्याकडे, तो मी भरते.
रुको,
बघा किती सुंदर आपली ही रांगोळी तयार झाली आहे. उद्या 15 ऑगस्टसाठी ही रांगोळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.